गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आता आपण जे अध्यापन शास्त्र आहे मराठी दोन हजार एकवीस जे आलेलं होतं त्याच्यावर आधारित आलेले प्रश्न आपण समजून घेऊ. प्रश्न काय, व्याकरण शिकवण्यासाठी पुढीलपैकी कोणती पद्धत परिणामकारक ठरेल? म्हणजे तुम्हाला व्याकरण शिकवायचंय तर मग काय करणार, व्याकरणाचे नियम सांगणे चालेल का? भाषांतर करताना ना, हा, भाषांतर ज्या वेळा करतात तेव्हा व्याकरणाचे नियम सांगणार, व्याकरणाच्या पुस्तकाच्या आधारे शिकवणार, डायरेक्ट व्याकरणाच्या पुस्तकाच्या आधारे शिकवणार का? आणि चौथा ऑप्शन काय म्हटले, संदर्भ देऊन व्याकरणाच्या नियमाचा उलगडा करणार. म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय, तुम्ही संदर्भ देऊन व्याकरणिक नियमाचा उलगडा केला पाहिजे. हा, त्याच्यानंतर एकशे सात प्रश्न काय म्हणताय, सामाजिक आदान प्रदान. सामाजिक आदान प्रदान म्हणजे कोणी समाजाला कोणी महत्व दिलं होतं तर लेव वायगोत्स्की. बाकी विचार करायची गरज नाही, एकदम सोपा प्रश्न होता. त्याच्यानंतर प्रश्न एकशे आठ काय म्हटलंय, भाषा आत्मसात करताना पुढीलपैकी कोणती बाब महत्वाची ठरते? जर तुम्हाला भाषा आत्मसात करायची आहे तर कोणती बाब महत्वाची आहे? पहिला ऑप्शन काय म्हटले, बोलण्याची फारशी संधी नसलेले कुटुंब. जर तिथे बोलायची संधी नाही तर भाषा आत्मसात होणार नाही. पहिला ऑप्शन चुकीचं आहे. परस्पराशी संभाषण करणाऱ्या घरातील मोठ्या माणसाचे सानिध्य, म्हणजे याच्याने काय होईल, भाषा आत्मसात होईल. दोन ऑप्शन चांगले. तिसरा ऑप्शन काय म्हटले, मुलांचा योग्य उच्चार. आता जर तुम्ही मुलांना योग्य उच्चार आणि पुनरावृत्ती करायला लावणार, लावत असणार तर ते आत्मसात करतील का? तर चांगल्या प्रकारे आत्मसात होणार नाही. आणि चौथा ऑप्शन काय म्हटलं, इतर मुलांसोबत खेळणे, म्हणजे खेळून काय भाषा विकास होत नाही. म्हणून ऑप्शन दोन हे सगळ्यात बेस्ट आहे. त्याच्यानंतर प्रश्न एकशे नऊ काय होता, प्रश्न एकशे नऊ हे काळजीपूर्वक समजून घ्या. पुढीलपैकी कोणत्या परिस्थितीत मुलं नैसर्गिकरित्या भाषा आत्मसात करतात? नैसर्गिकरित्या, नैसर्गिकरित्या म्हणजे काय, त्यांच्यावर कुठलाही दबाव नाही केव्हा भाषा आत्मसात करतील. एका वेळेस फक्त एक भाषा बोलले नाही बाबा मी तुला एकच भाषा बोलतोय आणि तीच तू ऐक, याला नैसर्गिकरित्या होईल का? तर अजिबात होणार नाही. सभोवतालच्या पर्यावरणात एकापेक्षा अधिक भाषा असणे, म्हणजे सभोवतालचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये ज्या पण भाषा आहेत त्या नैसर्गिकरित्या काय करू शकतात, त्या आत्मसात करू शकतात. तिसरा ऑप्शन काय म्हटले, फक्त लिखित चालणार नाही, त्या भाषेची व्याकरणिक संरचना. आता तुम्ही जर मुलांना नैसर्गिकपणे किंवा अर्जन पद्धतीने भाषा शिकवत असणार आणि जर तुम्ही मुलांना सांगितलं हे व्याकरणिक नियम पाठ करतं, ते नैसर्गिक राहिलं का? तर राहिलं नाही. म्हणून ऑप्शन दोन हे तुमचं उत्तर आहे. त्याच्यानंतर एकशे दहा, एकशे दहा काय म्हणतोय, संहिते हं, संहिता वाचनाच्या बाबतीत कोणती गोष्ट सर्वात महत्वाची आहे? आता संहिता ज्या वेळा तुम्ही वाचतात तर कोणती गोष्ट सर्वात महत्वाची आहे? हं, संहितेचा शब्द वाचणे, प्रत्येक शब्द वाचणे याला महत्व देणार का? विरामचिन्ह वा-, वाचणे. सगळ्यात महत्वाचं काय असतं, संहितेचा अर्थ, म्हणजे जे तुम्ही दिलेलं आहे त्याचा अर्थ तुम्हाला जर कळत नसेल, बरोबर आहे का नाही, जर अर्थच समजत नसेल आणि तुम्ही वाचन कशाचं करणार, हे फार महत्वाचं असतं. किंवा संहितेचं जेव्हा ज्या वेळा आपण वाचन करत असतो त्यावेळेला सगळ्यात किंवा कुठल्याही गोष्टीचं वाचन करत असताना त्या गोष्टीचा अर्थ महत्वाचा असतो. त्याच्यानंतर प्रश्न एकशे अकरा काय म्हणतोय, पुढीलपैकी कोणती भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट नाही? भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट नाही म्हणजे काय?
हे तुम्हाला विचारलंय. भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट नाही. काय? समजून वाचण्याची क्षमता. आता भाषा शिक्षणाचे समजून वाचण्याची क्षमता आहे, हा जे ऐकलं ते समजण्याची क्षमता आहे, सुसंगत लेखन कौशल्य आहे, पण प्रयत्नपूर्वक विचार मांडणे, विचार मांडणे हे भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट नाही. त्याच्यानंतर प्रश्न एकशे बारा, ध्वनिशास्त्रीय हा ध्वनिशास्त्रीय जागरूकतेचा संबंध कोणाशी आहे? ध्वनिशास्त्रीय म्हणजे ध्वनिशास्त्रीय म्हणजे कशा कशाशी संबंध आहे? तर आपल्या श्रवण कौशल्याचे संबंध आहे. कशाशी संबंध आहे? श्रवण कौशल्याचे. कारण जी ध्वनी निर्माण होते ते तुम्हाला समजलं पाहिजे. म्हणजे सगळ्यात जास्त संबंध कुठे आहे? तर ध्वनिशास्त्रीय जे आहे म्हणजे श्रवण क्षमतेशी आहे. त्याच्यानंतर नॉन चॉम्स्कीवर आलेला प्रश्न काय आहे? नॉन चॉम्स्कीच्या मते भाषेच्या संदर्भात कोणती गोष्ट मुलांमध्ये जन्मजात असते? कोणती गोष्ट जन्मजात असते? तर भाषा आत्मसात करण्याची क्षमता काय असते? ही जन्मजात असते. कळालं? भाषा आत्मसात करण्याची क्षमता काय असते त्यांच्यामध्ये? जन्मजात असते. हे आपण बघितलं पण आहे. त्याच्यानंतर एकशे चौदा काय म्हटलं? एकशे चौदा, भाषिक कौशल्य कशा प्रकारे शिकवले गेले पाहिजे? भाषिक कौशल्य, भाषिक कौशल्य म्हणजे काय? श्रवण, लेखन, वाचन, हा हे कशा प्रकारे शिकवले पाहिजे? अनुकरण करून का, एकाकीपणे म्हणजे एक एक शिकवलं पाहिजे का, सविस्तरपणे समजावून का? सगळ्यात महत्वाचं कसं शिकवलं पाहिजे? समग्रपणे. समग्र म्हणजे काय? तुम्ही आता विद्यार्थ्यांना असं कधी सांगितलं का नाही बाबा आज तुझं श्रवण करण्याचा दिवस आहे, उद्या वाचनाचा आहे, परवा लिहिण्याचा आहे, हा बोलण्याचा आहे, असं नाही. तर एकत्रितपणे तुम्ही शिकवली पाहिजे, याला समग्रपणे सुद्धा म्हटलं जातं. त्याच्यानंतर एकशे पंधरा काय म्हटलंय बघा, शिक्षिका मुलांना चित्र काढणे आणि रंग भरण्यास प्रवृत्त करते. शिक्षिका काय करते? मुलांना चित्र काढायला आणि रंग भरण्यास प्रवृत्त करते. का करते? वर्गात शांतता राहावी म्हणून का? क्रियात्मक विकास. सगळ्यात महत्वाचं काय होतं, मुलांना लहानपणी रंग भरणे किंवा चित्र काढणे हे का केलं जातं? का मुलांचा या प्रकारे जर रंग भरला तर क्रियात्मक म्हणजे अधोगामी विकास होईल. म्हणजे दोन ऑप्शन चांगले. बुद्धिमान बाल कलावंतांना संधी देणे यासाठी नाही, तर मुलांना नियुक्त कार्यात सहभागी करणे यासाठी नाही, तर सगळ्यात महत्वाचं कसं असतं, क्रियात्मक विकास तुमचा झाल्यासाठी शिक्षिका काय करते, रंग भरायला लावते. म्हणजे ऑप्शन दोन हे तुमचं उत्तर आहे. त्याच्यानंतर एकशे सोळा, मौखिक भाषा मौखिक भाषा क्षमता विकसित करण्यासाठी पुढीलपैकी कोणता सराव सर्वात मदतरूप ठरतो? म्हणजे मौखिक भाषा तुम्हाला विकसित करायची आहे तर सगळ्यात महत्वाचं काय आहे? पहिलं ऑप्शन काय म्हटलं, कवितेचे एकट्याने वाचन. आता एकट्याने एकट्याने आणि सामूहिक अभिनय. आता साम एकट्याने वाचन करून त्याचा मौखिक विकास होईल का? तर होणार नाही. सगळ्यात महत्वाचं काय असतं, भूमिका अभिनय. भूमिका अभिनयातून काय होईल, मौखिक विकास होईल. शिक्षकाच्या तिसरं ऑप्शन काय म्हटलं, शिक्षकाच्या पाठोपाठ सामूहिक वाचन, म्हणजे शिक्षक वाचतोय, विद्यार्थी त्याच्या मागे वाच वाचतोय, मौखिक विकास होणार नाही. चौथा ऑप्शन काय दिलेले, शिक्षकाच्या पाठोपाठ शब्दांचे सामूहिक, म्हणजे शिक्षकाने जे शब्द उच्चारले ते मी म्हणतोय, मौखिक विकास होईल का? तर अजिबात नाही. तर भूमिका अभिनय केल्याने काय होईल, मौखिक विकास होईल.
त्याच्यानंतर प्रश्न एकशे सतरा काय म्हणतोय, इयत्ता तिसरीची शिक्षिका. आता सगळ्यात महत्वाचं, तुम्ही पेपर देताना एक लक्षात ठेवायचं, तुम्ही एक ते आठ मध्ये जे विद्यार्थी त्यांच्यासाठी पेपर देत आहेत, हा अकरावी बारावीचे विद्यार्थी डोक्यात ठेवायचे नाही. प्रश्न एकशे सतरा, इयत्ता तिसरीची शिक्षिका मुलांना पाठातील कथेच्या घटनातील योग्य क्रमाने मांडणी करण्यास सांगते. असे केल्याने कोणती बाब सुधारते? म्हणजे शिक्षिका काय करते का, जो पाठ शिकवला असेल त्या पाठातील ज्या घटना आहेत त्यांची काय कर काय सांगते, क्रमावार मांडणी करा. आता का सांगते, तिला काम नाही म्हणून का? तर अजिबात नाही. कशासाठी सांगते? वाचन आकलनासाठी का, लेखन क्षमतेत वाढ, मुलांच्या संभाषण संभाषण वेळेत वाढ, याच्यासाठी. तर सगळ्यात महत्वाचं काय, तर मूल ज्या ज्या घटना आहेत, ज्या कथेतील ज्या घटना आहेत त्या क्रमाने का मांडा, तर आकलन क्षमता का ज्यांना कळायला, मुलांना कळायला असेल तरच ते क्रमाने मांडतील ना, हे सगळ्यात महत्वाचं यासाठी. त्याच्यानंतर प्रश्न एकशे अठरा काय म्हणतोय, प्रश्न एकशे अठरा, इयत्ता दुसरीची शिक्षिका, आता शिक्षिका कितवीची आहे, दुसरीची. इयत्ता दुसरीची शिक्षिका वर्गात वेगवेगळ्या वस्तूंवर वस्तूंवर त्यांचा परिचय करून देणाऱ्या पट्ट्या चिटकवते. त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष वस्तू आणि शैक्षणिक साहित्य यांचा संबंध जुळता येतो किंवा जुळवता येतो. असे केल्याने विद्यार्थ्यांच्या कोणत्या क्षमतेत भर पडेल? म्हणजे शिक्षिका काय करते, त्या वस्तूंवर त्यांच्या नावांच्या वेगवेगळ्या पट्ट्या, म्हणजे ते जे नाव असेल ना, उदाहरणार्थ समजा एक चमचा असेल किंवा डब्बा असेल, त्या डब्यावर डब्बा नाव दिलेलं असेल, हा एखादी वस्तू असेल घरगुती त्याच्यावर ते नाव दिलेलं असेल, चाकू असेल चाकूवर, मग हे काय, याच्याने काय फायदा होईल, काय फायदा होईल हे तुम्हाला विचारलंय. पहिला ऑप्शन काय दिलेलं आहे, व्याकरण. आता व्याकरण शिकवण्यासाठी हे महत्वाचं आहे का? लेखन कौशल्य विकास होईल का? अक्षर लेखन होईल का? तर याच्याने काय होईल, शब्दसंग्रह मुलांचा वाढेल. कळालं? हे होतं या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर प्रश्न एकोणा एकशे एकोणावीस काय म्हणतोय, प्रश्न एकशे एकोणावीस, मुलांच्या भाषिक, आता कोणते मुलांच्या भाषिक क्षमतेचे मूल्यमापन, कशाचं मूल्यमापन करायचं आहे काळजीपूर्वक बघा. मुलांच्या भाषिक क्षमतेचे मूल्यमापन करण्यासाठी पुढीलपैकी कोणती पद्धत कमी महत्वाची आहे? काय करायचे, भाषिक क्षमता. भाषिक म्हणजे काय, बोलण्याच्या क्षमतेचं मूल्यमापन करायचंय. कशाचं करायचंय, बोलण्याच्या क्षमतेचं मूल्यमापन करायचंय. आता कथाकथन म्हणजे बोलणार चांगला आहे, कथा लेखन, कथा म्हणजे जी कथा आहे याच्याने भाषिक होईल, हा घटना, जी घटना वृत्तांत म्हणजे जे बघितलं ते तुम्ही लिहून दाखवा, याच्याने पण होईल. पण लेखन सराव, लेखन सराव म्हणजे काय, फक्त हे काम कर तू, आपण काय म्हणतो तुझा सराव होण्यासाठी लिखाण काम कर, याच्याने भाषिक क्षमता विकसित होईल का, तर अजिबात होणार नाही. म्हणजे काय, हे तुमचं सगळ्यात कमी महत्वाचं काय आहे, तर लेखन सराव. आता त्याच्यानंतर प्रश्न शेवटचा, विद्यार्थ्यांना भाषिक क्षमता विकसित करण्यासाठी पुढीलपैकी कोणता प्रश्न विचारणे अधिक महत्व मदतरूप ठरेल किंवा महत्वाचा ठरेल? आता मुलांचं काय करायचं, तुम्हाला भाषिक क्षमता विकसित झाल्या पाहिजे. भाषिक म्हणजे बोलके झाले पाहिजे. बोलके करण्यासाठी काय करणार, तुम्हाला आवडलेल्या पुस्तकाचे नाव सांगा. आता समजा मला कोणी विचारलं, सर तुमच्या आवडत्या पुस्तकाचं नाव सांगा, मी सांगून देईल श्यामची आई पानिपत, म्हणजे झालं हे नाव, म्हणजे भाषिक क्षमता झाली का? नाही.
हा, पसंती या शब्दाचा वापर करून एक वाक्य तयार करा. पसंती, पसंती, बरोबर आहे का नाही? मुलं पसंती हे शब्द वापरतील आणि एक वाक्य बनवून देतील. भाषिक क्षमता विकसित होईल का? एकच वाक्य सांगितले, होणार नाही. तिसरा ऑप्शन काय म्हटले, आपल्या आईसोबतचा एखादा संवाद लिहा. आपल्या आईसोबत, आईसोबत एखादा तुमची घटना झाली असेल, तुमच्या आईने तुम्हाला मारझोड केली असेल, ही घटना तुम्ही लिहिणार. म्हणजे काय, संवाद करणे म्हणजे फक्त बोलून नाही बरं का, संवाद करणे म्हणजे बोलून नाही, तुम्ही लिहून सुद्धा तो संवाद व्यक्त करू शकता. म्हणजे याच्याने काय होईल, त्यांची भाषिक दक्षता असेल किंवा भाषिक क्षमता वाढण्यास मदत होईल. आणि चौथा ऑप्शन काय दिलेलं, तुम्ही वाचलेल्या कविते कवीचे नाव, म्हणजे काय, तुम्ही जी कविता वाचली, हा तुम्ही वाचलेल्या कवितेच्या कवीचे नाव. आता समजा एखादी कविता वाचली, हा आप आता एखादी कविता असेल, त्यांनी वाचली, हा सांगून दिलं बहिणाबाई चौधरी, काही विकास झाला का? तर अजिबात झाला नाही. पण जर संवाद कौशल्य तर काय करावं लागेल, आईसोबत संवाद वाढवावा लागेल. आता जे विद्यार्थी ज्यांना पॅसेज वरचे जे उत्तर पाहिजे होते, पॅसेज आलेले होते ना, तर ते पॅसेज वरचे उत्तर मी तुम्हाला सांगून देतो, म्हणजे तुमचे किती स्कोर आला हे पण मला कळवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. आता हा उतारा तुम्हाला दिलेला होता, या उतार्यावर हा फक्त मी तुम्हाला उत्तर सांगून देतो. याचं काय भौतिक सुख जे आहे हे दिलेलं उत्तर, त्याच्यानंतर उतार्यावर काय दिलेलं होतं हे तुम्हाला मी फक्त इथे उत्तर सांगून देतो. हा, सर्जनशील म्हणजे उतार्यावरील लेखकाने प्रामुख्याने कोणाचे वैशिष्ट्य आधारलेखित केले, तर सर्जनशील कलावंत, हा हे एक होतं. त्याच्यानंतर हा एक सोपा प्रश्न तुम्हाला व्याकरणिक मध्ये येऊ शकतो. आनंद स्कीर्तिक म्हणजे कशाचे उदाहरण आहे, तर हे भावनावाचकचे आहेत. कशाचे आहेत? भावनावाचकचे आहेत. त्याच्यानंतर चौऱ्याण्णव, व्याकुळ या शब्दाचा संकुचित, काय संकुचित आहे, हा लक्षात आला असेल, संकुचित आहे. त्याच्यानंतर समाजाकडून कलावंतांना काय म्हणजे समाजाकडून जे कोणता प्रतिसाद मिळाला, हा अनुतोन स्तुती आणि कधी खरपून समाचार मिळाला, हे त्याचं उत्तर होतं. शहाण्णव, लेखकाच्या मते समाजाचे राहणीमान कशामुळे सुसंस्कृत होते किंवा चांगलं कशामुळे होतं, हे तुम्हाला उत्तरात दिले असेल तर उच्च कलाविष्कार याच्यामुळे झालेला आहे. त्याच्यानंतर मानवी इतिहास पुढे नेण्यासाठी कला कलावंतांनी काय केले? मानवी इतिहास मानवी इतिहास पुढे घेऊन जाण्यासाठी काय केलं का, सगळ्यात महत्वाचं ज्या अजरामर कलाकृती आहेत त्या त्या सादर केल्या, त्या सादर केल्या, कळालं. त्याच्यानंतर संवादात संवादाची भाषा निर्माण होण्यापूर्वी कोणत्या माध्यमातून मानव माणूस किंवा माणूस संवाद करत होता, कशामुळे होता, तर विविध कला ज्या होत्या त्या विविध कलांच्या माध्यमातून संवाद करत होता, हे त्याचं उत्तर होतं. त्याच्यानंतर नव्वे नव्याण्णव, आसुसणे या शब्दाचा अर्थछटा, अर्थछटा काय असते, आसुसणे म्हणजे काय, कशाला म्हटलं जातं आसुसणे.
जे हपापलेपणा, हपापलेपणा किंवा नाही नाही तीव्र इच्छा कशाला म्हटलं जाईल? तीव्र इच्छेला. कशाला म्हटलं जाईल? तीव्र इच्छा. आसुसणे म्हणजे मला पाहिजे, याला तीव्र इच्छा असं म्हटलं जाईल. त्याच्यानंतर कविता आली होती माणूस माणूस मतलबी रे माणसा, यावर तुम्हाला प्रश्न विचारले होते. आता आपण शंभर हाव, हा शंभर हा नंबरचा प्रश्न होता. हाव या शब्दाचा, हाव म्हणजे काय? आपण काय म्हणतो याला? लोभी, बरोबर आहे का नाही? हाव याला लोभ असं म्हटलं जातं, हे उत्तर होतं. त्याच्यानंतर एकशे एक कवित्रेचा, हा कवित्रेच्या मते आपल्या मतलब साध्य करण्यासाठी मनुष्य कसा वागतो, तर म्हणजे कृतज्ञ वागतो, हे त्याचं उत्तर होतं. त्याच्यानंतर एकशे दोन, माणसाकडून कोणती साधी अपेक्षा कवित्रेने केली? कशी कोणती अपेक्षा केली होती कवित्रेने? जर तुम्ही उतारा वाचला असेल तर तुम्हाला कळेल का माणसासारखे वागणे. सगळ्यात महत्वाचं कोणती अपेक्षा केली का माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे, ही अपेक्षा केली होती. एकशे तीन, माणसापेक्षा कोण अधिक चांगलं असं कवित्रेला वाटतं? कोण चांगलं आहे माणसापेक्षा? सगळ्यात महत्वाचं काय, जे गोठ्यातील जनावर आहेत, गोठ्यातील जनावर आहेत ते चांगलं वागतात. आपण पण आज बघा ना, हा ते वागतात म्हणजे कवित्रेच्या मते. एकशे चार, एकशे चार प्रश्न काय होता? माणसाची कोणती वृत्ती कवित्रेला चांगली नाही वाटली? काय वाटली? कोणती चांगली? नियत, माणसाची जी नियत आहे, बरोबर आहे का नाही, ती कवित्रेला काय वाटली? चांगली वाटली नाही. म्हणजे कवितेच्या आधारे तुम्हाला हे उत्तर द्यायचे. प्रश्न एकशे पाच, सा, सामान्य नाम नसलेला पर्याय शोधा. आता सामान्य नाम, सामान्य नाम म्हणजे काय? आता उदाहरणार्थ बघा, सामान्य नाम नसलेला पर्याय शोधा. सामान्य नाम हा कुत्रा, म्हैस, गाय, इनाम. काय आहे? इनाम. या प्रकारे हे तुम्हाला उत्तर दिलेली होती. हा हे तुम्हाला तीस प्रश्न, या तीस प्रश्नांची उत्तरं तुम्हाला किती बरोबर येतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.